एकोणवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी चिंचोली मूल येथे वाघाच्या हल्ल्यात एक इसम ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली देवाजी बाबूराव राऊत या इसमाची बकरी चराई करताना वाघाच्या हल्ल्यात मृत्यू झाला या महिन्यातील मरेगाव येथील वाघाच्या हल्ल्यात गुराखी ठार झाल्याच्या बातम्या ताज्या असतानाच ही घटना घडली गत कित्येक वर्षांमध्ये विशेष करून मागच्या सहा महिन्यामध्ये वाघ व बिबटच्या हल्ल्यामध्ये गुराखी व शेतकरी यांच्या मृत्यूमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे घरचा व्यक्ती अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाले आहे काँग्रेस नेत्या तथा भूमिपुत्र ब्रिगेडच्या मार्गदर्शिका डॉक्टर अभिलाषा गावतुरे यांनी वाघाच्या बंदोबस्ताकरिता अनेक वेळा निवेदन देऊन वनविभागाचे लक्ष या गंभीर बाबींकडे वेधले परंतु मानवी जीवापेक्षा डुक्कर वाघ महत्वाचा असलेल्या वनविभागाने या मागण्यांकडे सातत्याने दुर्लक्ष केले आहे यामुळे वन्य प्राण्यांच्या बंदोबस्तामध्ये वनविभाग व प्रशासन स्पेशल अपयशी ठरले आहे या घटनेमुळे चिमूर शहरात तणावाचे वातावरण निर्माण होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही वाघाच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या मेंढपाळांचा आणि शेतकऱ्यांचा बळी वाघाने घेतला नसून वनविभागाने घेतलेला आहे आणि म्हणून वनविभागावर मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करण्याची तक्रार आज पोलीस स्टेशन मूल येथे काँग्रेस नेत्या आणि भूमिपुत्र ब्रिगेड मार्गदर्शिका डॉक्टर अभिलाषा गावतुरे यांनी केली आहे आज परत चिंचोली येथे आमच्या एक ज्येष्ठ व्यक्तींना वाघाच्या हल्ल्यामध्ये शहीद व्हावं लागलं आणि अतिशय तीव्र भावना या सगळ्या लोकांच्या आहेत की मूल तालुक्यामध्ये वाघाचे हल्ले रोज रोखत आहे दक्षिणी वाढ चंद्रपूर जिल्ह्यामध्ये हल्ल्यामध्ये झालेली आहे आणि आज आम्ही वनविभागाच्या विरोधात गुन्हा दाखल करायला पोलीस स्टेशन येथे आलो गेल्या कित्येक महिन्यापासून आणि गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही वन विभागाला अनेक निवेदनं दिले याचना केली आणि अनेक अने आठ महिन्यापूर्वी आम्ही वनविभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितलं की जर आपण कारवाई केली नाही तर आम्ही मनुष्यवधाचा गुन्हा आम्ही वन विभागाला दाखल करू आणि आज तेच करण्यासाठी आज आम्ही तिथे आलेला अतिशय म्हणजे जा, नाईलाजाने आज आम्हाला यावं लागलेलं आहे अनेक हल्ल्या होतात आहे पण वन विभाग कुठलीच कारवाई करत नाही आहे वाघाचा बंदोबस्त करत नाही आहे रोज आमच्या मेंढपड आणि आमच्या शेतकऱ्यांचा इथे जीव जातो आहे आणि वन विभागाला अजिबात लक्ष या लोकांकडे उत्सव करण्यासाठी यांच्याकडे वेळ आहे महोत्सव करण्यासाठी यांच्याकडे वेळ आहे आणि शेतकऱ्यांचे काही वस्तू वाढ करण्यासाठी कार्यक्रमाचं आयोजन करण्यासाठी यांच्याकडे वेळ आहे आणि या या सगळ्या महोत्सवामध्ये उत्सवामध्ये या शेतकऱ्यांचा जीव जातो आहे जीव जातोय पण याच्यावर अजिबात लक्ष देण्याची दे दे त्यांना वेळ नाही आहे म्हणून यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी हा आमच्या शेतकऱ्यांचा आणि मेंढपाळांचा जीव वाघ घेत नसून वन विभागा त्यांची निष्क्रियता त्यांची त्यांचं दुर्लक्षपणा आहे हा आरोप त्यांच्यावर आहे आणि त्यांच्यावर कारवाई व्हावी त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा ही मागणी घेऊन निंबूत क्रिकेट आणि आम्ही इथे उतरलेलो